महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात ठाकरे हे नाव एक अविभाज्य भाग आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या नावाला एक वेगळी उंची दिली. मात्र आता याच ठाकरे घराण्याच्या मूळ इतिहासावरून एक धक्कादायक आणि वादग्रस्त विधान समोर आलं आहे. ज्योतिषपीठाधीश्वर शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी ठाकरे कुटुंब महाराष्ट्राचं नसून ते मगध म्हणजेच बिहार येथून आले असल्याचं म्हटलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. शंकराचार्यांनी नेमकं काय म्हटलं? शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती सध्या नाशिक दौऱ्यावर आहेत. तिथे त्यांनी माध्यमांशी बोलताना हे विधान केलं. ते म्हणाले, ठाकरे हे महाराष्ट्रातील नाहीत, तर ते मगध येथून आले आहेत आणि आता ते मराठी झाले आहेत. त्यांच्या या विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. विशेषतः मराठी अस्मितेचा आणि महाराष्ट्राच्या हिताचा आवाज बुलंद करणाऱ्या ठाकरे कुटुंबाविषयी असं विधान आल्याने राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोपांना तोंड फुटण्याची शक्यता आहे. ठाकरे कुटुंबाच्या इतिहासाची पार्श्वभूमी. प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे हे ठाकरे घराण्याचे मूळ पुरुष मानले जातात. त्यांनी मराठी भाषा, समाज सुधारणा आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीत मोलाचं योगदान दिलं आहे. त्यांचे पुत्र शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या हक्कांसाठी लढा दिला आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं अढळ स्थान निर्माण केलं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या माध्यमातून ही परंपरा पुढे सुरू आहे. अशा स्थितीत ठाकरे कुटुंबाच्या मूळ स्थानाबद्दलचं हे विधान अनेक प्रश्न निर्माण करणार आहे. वादाची शक्यता आणि राजकीय पडसाद. शंकराचार्यांचं हे वक्तव्य निश्चितच नव्या वादाला तोंड फोडणार आहे. एका बाजूला मराठी अस्मितेचा मुद्दा घेऊन राजकारण करणारे पक्ष आणि दुसरीकडे ठाकरे कुटुंबाच्या मुळावरच प्रश्नचिन्ह निर्माण करणारं विधान, यामुळे आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या घडामोडी पाहायला मिळू शकतात. विरोधक यावर काय भूमिका घेतात, ठाकरे कुटुंब यावर कशी प्रतिक्रिया देतं आणि हे विधान किती दूरवर चर्चेत राहतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत शंकराचार्यांच्या या विधानामुळे ठाकरे घराण्याच्या इतिहासावर नव्याने चर्चा सुरू झाली आहे आणि त्याचे राजकीय पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाहीत.